नमस्कार, मी सुहास पवार, MEN मराठी चोवीस तासमध्ये आपले स्वागत. सर्वसामान्यांचा विश्वास MEN मराठी चोवीस तास. आमच्या MEN मराठी चोवीस तासला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा आणि बेल बटन दाबायला मात्र विसरू नका, कारण आमचे ताजे अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचत राहतील.
विरासत banjara nangara लोकार्पणाबाबत एक मोठी बातमी. nangara लोकार्पणाची तारीख पुढे ढकलण्यात आली आहे. nangara लोकार्पण सोहळा हा सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी होणार होता, परंतु तीन ऑक्टोबर पासून नवरात्र सुरू होत आहेत आणि पोहरादेवीमध्ये जगदंबा मातेचं प्रसिद्ध असं मंदिर असल्याने पंतप्रधान नरेंद्र मोदी हे नवरात्रीमध्ये माता जगदंबा, संत sevalalmaharaj आणि banjara धर्मगुरू डॉक्टर ramraomaharaj यांचं दर्शन सुद्धा घेणार आहेत आणि त्याच कारणाने पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी nangara लोकार्पण होणार आहे. लोकार्पण हे आता पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पोहरादेवीत संपन्न होईल. या कार्यक्रमाला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री नामदार eknathshinde, उपमुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस, त्याचप्रमाणे उपमुख्यमंत्री अजित पवार उपस्थित राहतील. या कार्यक्रमाचे आयोजक महाराष्ट्र राज्याचे मृद व जलसंधारण मंत्री तथा यवतमाळ आणि वाशिम जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार sanjayrathod हे आहेत. नामदार sanjayrathod यांच्या संकल्पनेतून nangara हा एक वास्तुसंग्रहालय या ठिकाणी उभारण्यात आलेला आहे. यामध्ये banjara समाजाची संस्कृती, परंपरा आणि संपूर्ण विरासत यामध्ये दिसणार आहे. तर ह्या nangara लोकार्पण आता पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी होणार आहे. MEN मराठी चोवीस ताससाठी मुख्य संपादक सुहास पवार, पोहरादेवी, वाशिम.